आषाढी एकादशी दोन हजार चोवीस. वारीला जाण्यासाठी गावागावातून वारकरी येतात, सोबत जी पालखी नेतात त्या गावांचेही आध्यात्मिक महत्त्व जाणून घ्या. आषाढ जसजसा जवळ येऊ लागतो तसतसे वारकऱ्यांचे मन पांडुरंगाच्या ओढीने पंढरपुराकडे धाव घेऊ लागते. वारीचा प्रवासही शिस्तबद्ध. वारीची पालखी आळंदी ते पंढरपूर हा टप्पा पंधरा गावांना पार करत पूर्ण करते. पंढरपूर ही तर साक्षात पांडुरंगाची आणि संतांची भूमी. तसेच तिथे जाणारी वाटसुद्धा तेवढीच वैशिष्ट्यपूर्ण आहे. पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावांची नावे सुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहेत. याबद्दल डॉक्टर संजय होनकळसे यांच्या ब्लॉगवरून व्हायरल झालेली माहिती निश्चितच वाचण्याजोगी आहे. यंदाही पायी वारी झाली नाही तरी देखील पुढे दिसलेल्या गावाच्या वाटेने मनाची दिंडी पंढरपुरापर्यंत नेण्याचा प्रयत्न करूया. वारीची पालखी ज्या पंधरा गावांमधून जाते वाचा त्यांचे वैशिष्ट्य. एक. आळंदी. ज्येष्ठ वद्य नवमीला आळंदीतून पालखी निघते. आळंदी म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातून होतो. दोन. पुणे. पालखी पुण्यात येते. पालखीबरोबर निघालो की जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. भवानी पेठ, बुरुडाच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर, पुणे या ठिकाणी पालखीचा दोन दिवस मुक्काम असतो. तीन. दिवेघाट. नंतर पालखी संवत्सर ग्राम उर्फ सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवेघाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या अष्टांगयोगाच्या आचार दिव्यातून जावे लागते. चार. सासवड. वड म्हणजे सप्तचक्र. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा व शून्यचक्र या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती प्राणायामाने होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम व परमार्थाचा मार्ग सोपान होऊन सोपानदेवांच्या समाधीचे दर्शन घ्यावे.
पाच. जेजूर. नंतर पालखी जेजुरीला येते. ज बरोबर जितेंद्र, जोरी बरोबर जास्त त्रास न घेणे, म्हणजेच जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. सहा. वाल्ह्या. भर दुपारी वाल्ह्यात येते. येथे दुपारचा मुक्काम असतो. भर तारुण्यात माणसाने वाल्हे बरोबर कोमल, प्रेमळ, जिव्हाळा संपन्न झाले पाहिजे. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचे दर्शन होते. सात. लोणंद. त्यानंतर पालखी लोणंदला मुकामाला येते. लो बरोबर देणे, आनंद बरोबर परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेला वारकरी भक्तिरसाने परमानंदी होतो व तो आनंद इतरांना देतो. आठ. तरडगाव. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल या सिद्धांताचे चिंतन करण्यासाठी पालखी तर अधिक रड बरोबर तरडगावला येते. नऊ. फलटण. ब्रह्मसत्य जगन्मिथ्या, म्हणजे ब्रह्म हे पूर्ण सत्य आहे, बाकी सारे जग फोलपटासारखे मिथ्या म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर येतो, हे जीवनाचे सत्य समजल्यावर. दहा. बरड. संसारातील सुखदुःखादी द्वंद्वापासून मुक्त होतो. त्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेचे तृणांकुर न फुटणारे बरड जमिनीसारखे होते. अकरा. नातेपुते. नातेपुते या गावी इतर नात्याचा मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचा होतो. बारा. माळशिरस. माळ बरोबर साखळी अधिक शिरस बरोबर ज्ञान बरोबर माळशिरस. पायी चालल्याने शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने वाचिक विठ्ठलध्यासाने मानसिक तपाबरोबर कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाने ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठलरूप करते. तेरा. वेळापूर. त्यानंतर त्यांचा मुक्काम वेळापुरात होतो. क्षणभर सुद्धा वेळ वाया न घालविता विठ्ठलभजन केले पाहिजे हे ज्ञान होते. चौदा. वाखरी. वाखरीच्या मुक्कामी त्याची वाणी प्रासादिक व वाचासिद्ध होऊन. पंधरा. पंढरपूर. नंतर तो पंढरपूर जाऊन पांडुरंगमय होतो. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपणास ही माहिती कशी वाटली जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर न विसरता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तो इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ बरोबर. धन्यवाद.